काय करायचं आपल्याला? आता कांद्याचे भाव नाही आहेत, सोयाबीनचे भाव नाही, कापसाचे भाव नाही, तुरीचे भाव नाही. शेतकऱ्याचा काही विचार? आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले, काय असेल तर आम्हाला काय करायचं आहे त्या गोष्टीचं? आमच्या शेतकऱ्याचं काय, मजुराचं काय, शिक्षणाचं काय आहे, आरोग्याची अवस्था काय आहे, तुम्ही हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना. ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर mumbai जिंकली किंवा ताब्यातही आली तर त्याचं आमचं काय भलं होणार आहो?
भाऊ, मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार 21 ऑगस्टला दिल्ली जाण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती पदाची उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी दिल्ली दौरा आहे.
कोण कोण?
अजितदादा, फडणवीस आणि शिंदे साहेब हे.
जाच लागन, नाही गेले तर राहीन कुठे इकडे? आता तिकडे शेपटू हलवाच लागतंय, शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांचं. हे इकडेच फक्त वाघ असतात.